तुम्हाला राणे गट तोडायचा होता, तुम्ही निवडणुकीला तोडलात, पण मनाने तोडता येणार नाही. मनाने हे सगळे आमचे सहकारी, त्यांना काय सत्ता लागत नाही. हे जे आमच्या बरोबर जे काय आले ना, त्यांना अजून गैरसमज आहे काही लोकांना की हे सत्तेसाठी आहेत. जेव्हा सत्ता नव्हती ना, तेव्हा हे आमचे सगळे सहकारी बीजेपी मधले पण आणि इकडचे पण आमच्या बरोबर उभे राहिले. काय काय प्रसंग आले आमच्यावर तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही इथे सिनियर पत्रकार आहात, तुम्हाला सगळ्या जिल्ह्याचं राजकारण माहिती. काय काय संघर्ष करावा लागला, कोणासोबत करावा लागला. आमची साथ नाही सोडली आमच्या सहकार्याने. आज आपण त्यांना रडवतोय, त्यांना कळत नाही, संभ्रमाचं वातावरण आहे की आपण काय करतोय, पण पक्षासाठी करावं लागणार. मी आम्ही पण त्यांना सांगितलंय, जे पक्ष तुम्हाला सांगेल ते तुम्हाला केलं पाहिजे, कारण का पक्षाने तुमच्यावर जबाबदारी दिली ना, त्याच्यामध्ये एक टक्काही तुम्ही कुठेही पुढे माग-, मागे बघता कामा नये. पण हतबल झाले ना बिचारे, तिकडेही राणेंचीच लोक, इकडेही राणेंची लोक. आता बीजेपी मध्ये राणे, नारायण राणे साहेब यायच्या अगोदर कशी होती बीजेपी, आल्यानंतर कशी आहे, आपणच मला सांगावं ना. मी काय वेगळं तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही, तुम्ही सगळं बघताय सगळं, तरी आम्ही कुठे कोणाला कमी लेखत नाही. पण जर गट तोडायचा प्रयत्न केला तो तसा मनाने तुटणार नाही, पण प्रयोग तरी का झाला?